केली, वेगवेगळी आश्वासनं दिले, कर्जमुक्ती देऊ किंवा 1500चे 2100 लाडक्या बहिणीसाठी देऊ, अशी वेगवेगळ्या योजना जाहीर करून, जी फसव्या योजना करून सत्तेत आले आणि त्या सत्तेत आल्यानंतर त्यांना त्या योजनेचा विसर पडला. त्यासाठी एक आम्ही आंदोलन करतोय आणि आपल्याला निवेदन देतोय. आपण हे निवेदन स्वीकारावं विनंती. चक्काजाम आंदोलन करतोय.
किरण थोडं मागे, किरण थोडं मागे बस नाही.
रसूल भाई नीट घ्या.
सुंदर पाठीमागे.
शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
करू अशा वेगवेगळ्या योजना लोकांना सांगून, फसव्या योजना लोकांना सांगून त्यामधनं सत्ता आणि सत्तेतनं सत्तेची मस्ती आपण परवाच पाहिलं असेल. निलेश राणेने जी वक्तृत्व केलं आहे ह्या सत्तेची एक मस्तीच आहे. हे केंद्राचा विषय असेल, राज्याचा विषय असेल, आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये जे बेताल वक्तृत्व करायचं, खोटे आश्वासनं द्यायचे, पार्कच्या गप्पा मारायच्या, इतक्या काम झालं तितकं काम झालं, जे हे पार्कचा विषय करतात, मी यांना आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो, येत्या 5 वर्षामध्ये त्या पार्कचं तिथं पी म्हणून एखादा खांब जरी उभा राहिला तर मी या शिवसेना पक्षातर्फे त्यांचा जाहीर सत्कार करीन. आणि या निवेदनानंतर आम्ही उद्या 12 तारखेला सिंगोली रेस्ट हाऊससमोर जो आपला संभाजीनगर सोलापूर हायवे आहे तेथे आमच्या विविध मागण्यासाठी आमचे नेते आदरणीय ओमदादा निंबाळकर, कैलासदादा पाटील साहेब, नंदुभाई राजे निंबाळकर साहेब व सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक एक तीव्र आंदोलन करून आमच्या मागण्यासाठी आम्ही उद्या चक्काजाम करणार आहेत. आपल्या माध्यमातून विनंती करतो, सर्व पदाधिकारी, शिवसैनिक व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. वेळ उद्या 11 वाजताची आहे. सर्वांनी यावं ही विनंती करतो. धन्यवाद.
जनता पार्टीने निवडणुकीच्या वेळेस जे शेतकऱ्यांना आश्वासनं दिले होते, या महाराष्ट्रातील जनतेला जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची त्यांना विसर पडलेला आहे. आपण बघतो की ऐन निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. आम्ही त्याचं स्वागत केलं, परंतु त्यातील जवळपास 8 ते 9 लाख आज ज्या बहिणी आहेत त्यांनी पगारी त्यांनी बंद केलेले आहेत. तसेच शेतकऱ्यांचा जे मालाला हमी भाव असेल त्या बाबतीत त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्या बाबतीत कुठलंही त्यांचं ठोस पाऊल दिसत नाही. आणि सध्या बघतो आपण भाजप एकच काम करतं की विकास कामाला स्थगिती द्यायचं आणि फोडाफोडीचं राजकारण करायचं की बाबा एखाद्या मतदारसंघामध्ये निधी अडवला, विकास कामाला स्थगिती दिली तर तिथले लोकप्रतिनिधी आपल्या पक्षामध्ये कसं घ्यायचं, ही एकमेव योजना आता सध्या भाजप राज्यामध्ये राबवत आहे किंवा देशामध्ये राबवत आहे. आम्ही जो विसर पडलेला भाजपला तो विसर त्यांच्या मागण्या जे आश्वासन होते ते त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उद्या दिनांक 12 जून रोजी सकाळी ठीक 11 वाजता शिंगोली सर्किट हाऊस या समोरील हायवेसमोर आम्ही रास्ता रोको करणार आहोत. या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी व शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन करतो.